नवा मला कळू दे की कशाबद्दल काढले तिचं.
सोसायटी भरायची आहे अजून.
बर.
का कर्ज काढलेलं तर भराय नको का?
मग आता तू भरणार आहेस?
मग काय तर फिरवून तर घ्यायलाच पाहिजे की.
नवा ही लपड जे करायला लागलायस पोरग याच्या आधी, न तुझ्या मनात तर नेमकं काय कळू दे.
मनात काय आहे? तुला सगळं सांगितलेलं कधी कळलंय का?
नाही अरे तुझ्यावर विश्वास नाही रे, आज कोणी दिली नाही वाटतं म्हणून तू सुधीत आहेस.
विश्वास नाही, विश्वास नाही. देते का पैसे मग?
तर पिकी त्याच्यावरच तू आहेस.
अगं मी काय सांगतोय ऐक, त्याच्यावर आपण 50,000 रुपये सोसायटी काढली होती.
काय सांगतोयस? काढली होती की.
मग त्याचं आता 2 वर्ष झालं थकीत गेले.
बर.
त्या सोसायटीवाल्याचा फोन आलता, पैसे भरून टाका.
हम्म
मग मग त्याला काहीतरी करून व्याज तर भरलं पाहिजे का नाही फिरवून घ्यायला?
हम्म याच भरलं पाहिजे की.
मग
मग खरं सांग बरं बापू, हे बघ माझं खरंच र डोकं फिरून गेलंय बघ.
खरं काय? खरं सांगतो, विकून टाकणार आहे मी.
हं.
भैया, एवढ्या गुरांना पाणी पाजा की.
पाणी पाच म्हणजे तुम्ही काय केलं सकाळपासून?
वैरण आणल्या सकाळ धरणं सांगायला लागला लागानो.
मग तू काय माझा माझं काय हा?
ए, जावा की राव, तुम्ही काम करा जावा. लागला त्याला येऊन सांगायला.
सकाळपासून पाणी पाजून आले ते.
आपली कामं राहिली दुसऱ्याला सांगायची.
हे आप्पा, त्याला 1 रुपया द्यायचा नाही. तो म्हणला ना आता माझा हिसाब करा, तुझं आम्ही पैसे देणं नाही आणि रुपये तुला देत नाही, तू निघून जा.
हो बापूराव, तुम्ही गा बसा.